नमस्कार, मी संदीप देबडे, संस्थापक अध्यक्ष, जनशक्ती सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य. तर आज आमच्यासोबत आहेत काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सफाई सेल दीपकजी निनारे साहेब. आज आम्ही आमडे या गावामध्ये आलेलो आहे. आमडे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि हे चारी बाजूनं डोंगराच्या मध्ये हे आमडे गाव आहे, माळीण गावाच्या बाजूलाच. तर आज आपली जनशक्ती सामाजिक संस्था संघटनेची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या आमडे गावातल्या सर्व नागरिकांना आपल्याला आज या ठिकाणी शाखा ओपनिंग करायची आहे. तर असे हे आमडे गावचे संतोष आसवले यांना आज आपण जनशक्ती सामाजिक संस्था संघटनमध्ये आंबेगाव तालुका युवक अध्यक्षपदी आज आपण त्यांची निवड करत आहोत. तसेच या गावचे जे काय प्रश्न असतील, आताच मध्ये आम्ही माळीणगावला बी भेट दिलो आणि तिथे जे काय पुनर्वसन केलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही जाऊन आलेलो आहे. तर अजूनही या आमडे गावामध्ये काय शासनाचे काय तुम्हाला अडचण काय असेल तर आपण जनशक्ती सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण या गावासाठी आपण सर्व सहकार्य करू. आणि आज आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मंडळी आज मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी जमलात, तर आपल्या सर्वांचेही या ठिकाणी मी आभार मानतो. तर आता आपण सर्व या आमडे गावच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने संतोष आसवले यांची आपण निवड करू आणि आपण त्यांना नियुक्तीपत्र देऊ. धन्यवाद. नमस्कार, मी संदीप देबडे, संस्थापक अध्यक्ष, जनशक्ती सामाजिक संस्था संघटन भारत. तर आज आमच्यासोबत आहेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सफाई सेलचे अध्यक्ष दीपक निनारे सर. आज आम्ही आमडे गावाला या ठिकाणी भेट दिलेलो आहे. तर आमडे गावामध्ये या आम्ही भीमनगर ह्या वस्तीमध्ये आलेलो आहे. तर या ठिकाणी काही गावचे ग्रामस्थ आज आम्हाला या ठिकाणी भेटले, त्यांच्याबरोबर आज आमची चर्चा झाली. तर आपल्याला आपण या ठिकाणी एक शाखा ओपनिंग केलेलं आहे. तर या जे गावचे काय जे काय अडीअडचणी असतील तर या आमडे गावातील आपण ग्रामस्थांनी आम्हाला संपर्क केलं तरी आपण आम्ही तुमचे जनशक्ती सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी सर्व कामे आपण करून देऊ आणि या ठिकाणी आपल्याला एक मोठं प्रकल्पही या ठिकाणी आम्ही चालू करणार आहे. तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात आणि आपण या आजपासून संस्थेचं कार्य आपण मोठ्या जोमाने आपण करूया आणि या ठिकाणी जे काही बेरोजगार असतील त्यांना आपण रोजगार देण्याचाही प्रयत्न करूया. धन्यवाद.
रात शबनमी भीगी चांदनी, कोई दूर तक नहीं, इसके आगे हूँ और क्या कहें, जानो समझा करो। हो इसके आगे हूँ।